2 जानेवारी ते 7 जानेवारी या कालावधीमध्ये होणाऱ्या लायन्स फेस्टिवलमध्ये विविध सिनेतारकांची उपस्थिती असणार असून 5 जानेवारी रोजी विशेष आकर्षण म्हणून येणाऱ्या गौतमी पाटील यांच्या हस्ते विविध सामाजिक उपक्रम राबवणार असल्याची माहिती अध्यक्ष रोहन विचारे यांनी दिली आहे. सोबतच खेडवासियांनी मोठ्या संख्येने लायन्स फेस्टिवलला भेट द्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय. लायन्स फेस्टिवल संदर्भात पत्रकार परिषद घेत त्यांनी माहिती दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत लायन्स पंकज शहा, शैलेश धारिया, विक्रांत पाटील, ओमकार गोंदकर, राकेश जैन, राजेश जोयसर यांच्यासह विविध लायन्स पदाधिकारी उपस्थित होते.
लायन्स फेस्टिवल 2024 पहिल्यांदाच लायन्स क्लब खेड सिटीतर्फे आम्ही आयोजित करतोय. विविध क्षेत्रामध्ये ज्या काही आमच्या घडामोडी चालू आहेत आणि ज्या आघाडीवर काम करत आहोत, त्याच अनुषंगाने कुठेतरी परमनंट प्रोजेक्ट व्हावा हाच एक उदात्त भावनेतून हा फंड रायझिंगसाठी समाविष्ट केलेला आमचा हा कार्यक्रम आहे. आमचेच या 6 दिवस जो फेस्टिवल होणार आहे त्या फेस्टिवलमध्ये फूड स्टॉल, कन्झ्युमर स्टॉल्स, लोकांसाठी गेम्स, वेगवेगळे एंटरटेनमेंट, वेगवेगळ्या सेलिब्रिटी या तर असणारच आहेत. पण लायन्स राबवत असलेले वर्षानुवर्षे जे काम आहे त्याला कुठेही बगल न देण्यासाठी आपण ह्या 6 दिवस प्रत्येक सामाजिक संस्थेला त्या ठिकाणी बोलवते. अंधविद्यालय असतील, आसोणची आश्रमशाळा असेल, घराडीतली शाळा असेल किंवा अनाथ आश्रम असेल, त्या शाळेंना लागणारं अन्नधान्यसुद्धा आपण ह्या फेस्टिवलच्या माध्यमातून त्या स्टेजवर त्या मुलांना बोलवून त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे कुठेही लायन्स क्लब करत असलेलं काम हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा माध्यम आम्ही वापरलेला आहे आणि त्या माध्यमातून आमची वाटचाल चालू आहे.